मित्रांनो, मका पिकामध्ये सगळ्यात मोठी समस्या आता आपल्याला पाहायला मिळते, तर ती म्हणजे काही काही शेतकऱ्यांची जी मक्याचे पोंगा आहे किंवा मक्याचे पानं आहेत, तर ते अशा प्रकारे कोकडल्यासारखे झालेले आहेत. पूर्णपणे जो पोंगा आहे तर तो अडकलेला आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी समस्या आहे तर ती आपल्या महाराष्ट्रामध्ये यावर्षी जास्तीत जास्त मका लागवड झालेली आहे आणि ही समस्या आपल्याला यावर्षी जास्तीत जास्त आढळून आलेली पाहायला मिळते. तर ती ही समस्या काय येते मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत असतो. मका हे अतिशय खादाड पीक आहे आणि याला जास्तीत जास्त अन्नद्रव्याची गरज आपल्याला भासलेली पाहायला मिळते. आता होतं काय, आपण फक्त नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम या महत्त्वाच्या अन्नद्रव्याचा मका या पिकाला वापर करतो, परंतु दुय्यम अन्नद्रव्याची सुद्धा तितकीच गरज आपल्याला मक्याला भासलेली पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये झिंक आहे, फेरस आहे, बोरॉन आहे. हे जे तीन महत्त्वाचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, तर या अन्नद्रव्याचा सुद्धा आपल्याला आपल्या मका पिकाला वापर करणं गरजेचं आहे. आणि एकंदरीत हा जो काही कोकडण्यासारखं किंवा पोंगा अडकण्याचा जो प्रॉब्लेम आहे, तर तो बोरॉन आणि कॅल्शियम या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं आपल्या मका पिकामध्ये आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, कोणत्याही चांगल्या कंपनीचं कॅल्शियम प्लस बोरॉन हा घटक असलेलं जे काही दुय्यम सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, तर त्याची लवकरात लवकर तुम्ही तुमच्या मका पिकावरती फवारणी करून घ्या आणि हा जो काही प्रॉब्लेम आहे तर तो सुद्धा आपल्याला सॉल्व्ह झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एक कॅप्रो या नावाचं सुद्धा एक चांगलं औषध आहे. जर तुम्हाला ते भेटलं तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर हा करू शकता. जर पानं पिवळी असेल तर झिंकचा वापर करायला विसरू नका. धन्यवाद.